नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट म्हणजे शिंदे गटाला मोठा धक्का. ही सर्वात मोठी अपडेट आहे. त्या अगोदर तुम्ही सर्वप्रथम चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन नक्की प्रेस करा. त्यापूर्वी जाणून घेऊया बातमीची सविस्तर अपडेट. शिंदे गटाचे बुलढाण्यातील जिल्हाप्रमुख शांताराम दाने पाटील यांच्यावर गंभीर आरोप करत सहा तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिलेले आहेत. त्यांनी हे राजीनामे संपर्क प्रमुख प्रतापराव जाधव यांच्याकडे सोपवलेले आहेत. पाटील भाजपच्या दोन आमदारांसोबत संगनमत करून पक्षाच्या कामात अडथळा आणत असल्याची आणि महिला आघाडी जिल्हाप्रमुखांशीही गैरवर्तणूक केल्याचा आरोप या पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे. तुम्हाला काय वाटतंय वरीवताबद्दल? तुमचा अभिप्राय नक्की कमेंटमध्ये कळवा व हा शिंदे गटासाठी खूप मोठा धक्का मानला जात आहे का? तुमचा अभिप्राय नक्की कळवा व असे डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.